हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा आता हे तुम्हाला रेसिपी बघून वाटतच असणार हे भुर्जी आहे, पण कशाची भुर्जी आहे हे पुढं समजेलच तुम्हाला. पण खूप छान आणि भन्नाट होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चवीला पण छान होते आणि घरातल्यांना म्हणा किंवा मोठ्यांना लहानांना सगळ्यांनाच आवडेल आणि हेल्दी आहे. सोयाचं बघा केलेलं आहे मी. सोया एक अर्धा तास व्यवस्थित पाण्यात असं छान भिजवून ठेवलेलं आणि ते छान असं भिजून किती छान मस्त फुललेत बघा, मी दाखवते तुम्हाला. आता हे आपल्याला सगळं पाणी ह्याचं नितळून घ्यायचं आहे. आणि बघा इकडं मी टॅमॅटो कट करून घेतला आहे अर्धा, कढीपत्ता आणि कांदा घेतलेला आहे. बघा मिक्सरला तुम्ही केलात तरी चालतं किंवा चॉपरला केलं तरी चालतं. मिक्सरला काय होतं खूपच बारीक होतं ते, म्हणून मी असं जास्त करून चॉपरलाच करते, थोडं थोडं घालून असं 3 टप्प्यामध्ये झालं. पण छान मला ज्या ह्याच्यात पाहिजे होतं त्या प्रमाणात असं झालं आणि खूप छान लागते ही भाजी. बघा आता हे आपण बारीक करून घेऊया असं चॉपरनं. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरनं करा किंवा मिक्सरनं चालू बंद चालू बंद असं केलं ना बघा असं होतं, ते होऊन जातं. कंटिन्यू मिक्सर फिरवलं तर खूप बारीक होऊन जातं ते. आता हे बघा किती छान मस्त असं झालेलं आहे. सगळं मी आता करून घेतलेलं आहे. आता बघा इकडं कढई गरम झालेली आहे, तेल पण गरम झाले. आता आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि आता कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे याला आपण. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच रोज नवीन छान रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये मला सांगा. बघा आता जिरं आणि मोहरी घालते मी छान असं फोडणी देण्यासाठी. कोणाला कळणार सुद्धा नाही की हे सोयाचं भुर्जी आहे केल्यानंतर. बघा आता आपण टॅमॅटो घालून घ्यायचं आहे, हे पण छान असं भाजून घ्यायचं आहे, त्याचं पाणी कमी होईपर्यंत. एकदम टॅमॅटो मऊ झालं पाहिजे असं. बघा आता आपलं छान भाजले तेल सुटेपर्यंत. आता लाल शिमला मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि आपलं कोल्हापुरी तिखट घालून घ्यायचं आहे. सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला घालून घ्यायचे, जे जे तुम्हाला आवडतात ते, आणि व्यवस्थित छान परतून घ्यायचे, जेणेकरून सगळा मसाला आपला कांद्याला आणि टॅमॅटोला लागला गेला पाहिजे. आणि शेवटी आपला घरगुती तिखट घालायचं आहे, लाल तिखट. बघा आता मी परत एकदा फिरवून घेतले सगळं परतून. आता जे आपण करून घेतले ग्राइंड बघा ते आता सोया आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खूप छान लागते हे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल.
बघा आता हे कंटिन्यू असं हलवून घ्यायचं आहे छान असं, आणि गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आहे. बघा कसला भारी छान झाला आहे. ह्यावरती आता फक्त कोथिंबीर घातलं की झालं. आणि कसली भारी दिसते बघा कोथिंबीर घातल्यावर पण. तुम्हीसुद्धा घाला, मी विसरले इथं कोथिंबीर घालायला. आता छान गार्निशिंग करून घेऊया आपण. बघा बघूनच खायची इच्छा होत होती आणि घरी केल्यानंतर बघायलासुद्धा शिल्लक राहिलं नाही. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.